चितोडा शेतशिवारातून अज्ञात चोरट्याने राज्य विद्युत वितरण कंपनीचे तार चोरी करून नेले. सदर घटना उघडकीस आल्यानंतर शेतकऱ्यांनी राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती दिली. तर याबाबत yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक बावीस january रोजी दुपारी साडेतीन वाजता तक्रार नोंदवण्यात आली आहे. दरम्यान तातडीने या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या सूचनेवरून नवीन तार टाकून विद्युत कनेक्शन जोडण्यात आले आहे. चितोडा शेतशिवारामध्ये देविदास पाटील, दिनेश कुरकुरे, मुरलीधर पाटील, मयूर वारके यांच्या शेतातील राज्य विद्युत वितरण कंपनीच्या खांबावरील लघुदाबाचे तार चोरी झाले. अज्ञात चोरट्यांनी खांबावरून तार चोरी करताना खांब देखील पाडून टाकले आणि नुकसान केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर याबाबत yawal पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. तर सदर घटनेची माहिती रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांना देण्यात आली. तेव्हा त्यांनी तातडीने शेतकऱ्यांची पिकांचे नुकसान होऊ नये व त्यांचा विद्युत पुरवठा पुन्हा सुरळीत व्हावा यासाठी विद्युत वितरण कंपनीला सूचना केल्या आणि तातडीने या ठिकाणी तार देखील बसवून विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आला आहे. दरम्यान विद्युत तार सातत्याने चोरी होत असल्याने शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. सदर चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.